नमस्कार मंडळी, मी वैदेही नेरुरकर. खूप खूप स्वागत तुमचं नव्या कोरा व्हिडिओत. तर मंडळींनो, आज 17 तारीख असा. आज असा वेलाचीवाडी श्री श्रीदेवी पावणाई रवळनाथ मंदिर या ठिकाणी वार्षिक जत्रोत्सव असा. तर आम्ही त्यानिमित्तानं आता देवीची ओटी भरूक जातो. तर चला तर मग तुमकाही दाखवते आमचं देऊळ खंय असा, देवी खंय असा ती. तर ह्यो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडलोच तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर मंडळींनो, आम्ही आता निघालो जाऊ आणि इथून खूप जवळ असं इकडे लावलेल्या स्पीकरचा आवाज सुद्धा इकडे विरणच्या इकडे येतात, एवढं अंतर जवळ असा. तर मंडळींनो, हे इकडे श्रीदेव पावणाई रवळनाथ मंदिराकडे जाण्याचा ह्यो मार्ग असा. चल. थांब, थांब.
चक्र सुदर्शन कोटी प्रकाशे किरण कोटी.
ये. उभा राहा, उभा राहा. तर मंडळी, आता स्पीकरचा पण आवाज येता. आम्ही पोहोचलो आता देवळात.
हाती चक्र सुदर्शन कोटी प्रकाशे किरण, हाती चक्र सुदर्शन प्रकाशे किरण.
थांब थांब. इकडे बरीच दुकानं पण लागली. ओटी घ्यायची आहे, ओटी. तर मंडळींनो, स्पीकरमुळे आता आवाज येत नाही हा. तर मंडळींनो, बरेच ग्रामस्थ तिकडचे जे भाविक असत ते पण ओटी भरू गेलेले असतात. इकडे अजून बरीच दुकानं पण लागतात. झाला झालं. हो.
बऱ्यात ना?
ते आई सकाळी माझ्या रिक्षात
बाजारात किल्ली बुधवारच्या.
ते आई माझ्या रिक्षातून आणलंय. ते बोला होते फोनवरती बोलत होता.
हा हा होय होय. तर इकडे पण आता दुकानं लागाक सुरुवात झाली आहे, कारण की रात्री इकडे कार्यक्रम असा, पालखी असा 11:30 वाजता आणि त्यानंतर धैकलो असतलो.
मंगल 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 मंगलमय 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 नाम तुझे सतत गाऊ दे, मंगलमय नाम तुझे सतत गाऊ दे.
योगने गाय घेतल्या ना आता दुकानात ना. दाखवा बाबू.
मंगलमय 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 नाम तुझे सतत गाऊ दे.
काय हे?
असं हातात द्या त्याच्या.
किती रुपये?
ह्यो 150 रुपये, ह्यो असो 50 रुपये. कानाचो ह्यो 50,
यो किती? 50 ला.
ह्यो 50, ह्यो 150.
हो हो, मोबाईल 50 रुपये.
असं त्या हातात जरा असं मार.
हा 150 रुपये, तो 50 रुपये.
ह्यो 50 रुपये.
मोबाईल.
हे काय लाईट वगैरे असं असेल, पेन्सिल सेल लागतो.
काय पाहिजे?
इकडे ह्यो रंगमंच असा, इकडे रात्री ना धैकळो असतलो ह्या ठिकाणी. आणि इकडे पूर्ण पालखी निघता ह्या साईडने, देवळाच्या पूर्ण गोल पालखी फिरता. बरं आहेत ना? आणि हे सगळे प्रेक्षकांका बसासाठी इकडे खुर्च्या वगैरे नंतर लावतले रात्री. तर मंडळी स्पीकरमुळे तेवढा आवाज जात नाही. हे इकडे बाहेर जाऊचं आहे. ही इकडे खाज्याची वगैरे दुकानं असतात, खाजा लाडू वगैरे.
हॅलो, 20 वर्षाचा
आणि इकडे चायनीज कॉर्नर असा ह्या बाजू. इकडे रात्री खूप गर्दी होतली जेव्हा पालखी आणि धैकल असतात तेव्हा. आता योग गेलो बलून घेऊ, तर बघूया काय घेता.
काय कोणतं पाहिजे?
बलून घे बलून.
हे पाहिजे.
इकडे ओटीसाठी जे साहित्य हवे ते हे काकी इकडे घेऊन बसले. असं इकडे वालावलकर यांचं मिठाईचं दुकान असं. आणि इकडे परत ह्यो बाहेर जाऊचो रस्तो असं ह्या बाजूला. योगने या परत घेतल्या ना. तर मंडळींनो, ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलो कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडलो तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.